माती मधला अभीर बुक्का रोज लावितो भाळी. माती मधला अभिर बुक्का रोज लावितो भाळी. विठ्ठला रोज लावितो भाळी. तुझे नाम मी घेता देवा, पिकाचे पान वाजवी टाळी. तुझे नाम मी घेता देवा, पिकाचे पान वाजवी टाळी. अवघा विठ्ठल अवघा झाला मळा, विठ्ठल अवघा झाला मळा, ओटी अभंगवाणी, ओटी अभंगवाणी. छन्नुक छन्नुक टाळ वाजवी पाटामधलं पाणी, रानपाखरा संगे गातो तुझी विठ्ठला गाणी. छन्नुक छन्नुक टाळ वाजवी पाटामधलं पाणी, रानपाखरा संगे गातो तुझी विठ्ठला गाणी. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल.